आजचं भव्य दिव्य मैदान असं संपन्न झालं सासवडचं, त्याचा तृतीय क्रमांकाचा मानकरी हिंदकेसरी शिरसोडीची रायफल.
साईला चहा.
आज फौजी पण आले. नमस्कार फौजी, आज पुन्हा एकदा गुलाल दिला आहे का नाही?
नमस्कार. पुन्हा एकदा गुलाल दिला.
काय सांगाल की त्या दिवशी पण गुलाल तुम्ही आला की तुम्हाला गुलाला थेट ठेवतोय तो.
त्याला तेवढं कष्टच घेतलं त्याने, जेवढं आम्ही त्याला कष्ट घेतलं तेवढं त्याने आम्हाला फळ करून दाखवतोय. सगळ्यात महत्वाचं, प्रेक्षकांना कधीच नाराज करत नाहीये.
आज कशी गाडी पळाली काय?
आज गाडी एकदम खूप छान पळाली.
सोबत बैल होता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सोबत बैल होता, त्यांची खूप इच्छा होती रायफल बरोबर पळायची. काल रात्री अचानक पायरा झाला, त्यामुळे त्यांना दिला बैल. म्हणलं चला, आपण जशी इच्छा आपली पूर्ण करतो तशी दुसऱ्याची पण झाली पाहिजे, त्यासाठी दिला आणि रायफलला ते गुलाल करून दाखवलं.
मला आता माहित पडले की बाबा ते दोनदा आले होते तुमच्या इकडे, इथून पुण्यातून तिकडे एवढ्या लांब.
पुण्यातून आले होते ते, बैलाचा पळ बघूनच आले होते एवढे लांब आपल्यापासून, त्यामुळे त्यांना पण नाराज करणं ठीक नाही वाटत, म्हणून त्यांना दिला बैल. म्हणलं चला काय होईल ते होईल, पण आज गुलाल करून दिला रायफलला.
तुमचं हे नियोजन मग काल झालंय का नाही?
होय,
आणि वडकीला एक नंबर केला, एवढं नाव झालं. शक्यतो कोण देत नाही खालच्या बैलांना बैल, पण तुम्ही दिला.
नाही बरोबर आहे की आपण ज्यावेळेस गुलालात नसतो त्यावेळेस आपल्या अपेक्षा असतं की गुलालातला बैल आपल्याला मिळावा. हीच अपेक्षा आम्ही हे केलं, म्हणजे आम्हाला थोडंसं भावलं की बाबा आपण ज्यावेळेस गुलालात नसतो त्यावेळेस आपण किती अडचणीत येतो. पुढची व्यक्ती गावाजवळचं जर मैदान असेल तर एवढे लांबून येतात गुलालासाठी, तर म्हणलं चला देऊ एक मैदान त्यांना, जे होईल ते नशीब आपलं. रायफल आज ते करून दाखवलं, पुन्हा एकदा गुलाल करून दिला.
आता त्याला मानलं पाहिजे कारण त्याच्या पायाला दुखापत होते, गट पळून आला, सेमी पळून आला की ते तो तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, गावासाठी पळत असतो कायम गुलाला.
कायम पळत असतोय बरोबर. आजचं मैदानात ऍक्च्युली नियोजन नव्हतं, पण ते आलेले व्यक्ती घरून हालतच नव्हते. म्हणजे काही करा म्हणले, जोपर्यंत पायरा होत नाही तोपर्यंत आम्ही जात नाही. जवळजवळ 3 तास घरी बसले होते, त्यामुळे आम्हाला मजबुरी का होईना म्हणून पण चला ठीक आहे, त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही दिला बैल. त्याच्या पायाला थोडंसं इजा झाली, पण काय हरकत नाही, त्यांना आज ते करून दाखवलं. इजा होऊन सुद्धा 3 नंबर केला, आम्ही खुश आहे त्याच्यावर.
फौजी, जेव्हा ह्याला आणला होता लहानपणी तेव्हा तुम्ही होता का त्या?
मी होतो त्यावेळेस घरीच होतो मी,
काय वाटलं होतं बघून, कसं एवढं नाव होईल असं वाटलं होतं याच्याकडे?
कधीच वाटलं नव्हतं एवढं नाव होईल असं, कधीच जाणवलं नव्हतं त्याच्याकडे बघून. कारण एकदम लहान अगदी शिर्डीसारखं असलेलं बैल आहे, अजून सुद्धा तसाच करतो, कधी कोणाला मारत नाही काही नाही. मागं सुद्धा यायला म्हणलं तर तयार असतो, ते मोकळा सोडला तर पाठीमागे येत असतो मालकाच्या.
आता तुम्ही शक्यतो ड्युटीवरच असता, तुम्ही कधी मला वाटते वर्षातून एकदा येत असाल गावाला, ते तर तुम्हाला हात लावून देतो.
होय, नाही बरोबर आहे की कसे जेवढं आपण माया लावल तेवढं खूप कमी आहे. त्याला लगेच ओळखतात माणसं कशी आहेत ते. जेवढं त्याला जवळ आपण जीव लावतो तेवढं लगेच येतो. मी कधी सुट्टीला आलं जरा आणि नुसता आवाज जरी त्याला दिला तरी एकदम गप्प उभा राहतो आणि अगदी जवळ येऊन उभा राहतो.
आता ह्याला मला वाटतं आदतमध्ये दुखापतीतच गेला ह्याचा आदत.
पूर्ण आदत दुखापतीमध्ये गेला,
ह्याचं आता एवढे गुलाल झालेत, मोजू शकत नाही आपण.
नाही मोजू शकत.
तुमच्या आवडतं मैदान कोणतं?
माझं आवडतं मैदान जर म्हटलं तर काल झालेलं हे वडकीचं मैदान, कारण त्या मैदानासाठी खास मी सुट्टी घेतली होती. आणि दुसरे विशेष म्हणजे हिंद केसरीचं मानाचं मैदान पहिलं वडकीकरांचं मैदान, ज्याला हिंद केसरीचा किताब बहाल केला आणि पहिल्याच मैदानातला पहिला मानकरी आपला रायफल ठरला.
आता फौजी तुमचे भाऊ जसे म्हणतात की तुमचा हा पिढ्यानुपिढ्या नाद आहे, म्हणजे पहिल्यापासून तुमच्या आजोबापासून नाद आहे हा.
ह्याच्या पहिले हिंदकेसरी बैल झालेत का तुमच्या दावणीत?
ह्याच्या अगोदर झालेत की आपल्याकडे हिंदकेसरी बैल होऊन गेलेत, आमच्या वडिलांच्या काळात होऊन गेलेत आणि भाऊंच्या काळात सुद्धा झालेले आहेत आमच्या बंधूंच्या ह्याच्यात.
कोणते कोणते बैल होऊन गेले तो?
एक तर आमचा बिस्त्या म्हणून बैल होता, जेव्हा JP पाटलांचा बाब्या पळत होता त्यावेळेस पळत होता बैल. आणि दुसरा आमचा एक सरदार सरदार म्हणून होता, खूप कमी वेळात पळाला, कमी काळ गाजवला त्यानं. ज्यावेळेस बंदी होती त्यावेळेस सिरसवडीकरांचा बंड्या होता, त्याच्याबरोबर गाडी पळायची बिंदास, बिलकुल गावाचीच गाडी पळत होती.
म्हणजे गावचीच गाडी पळत होती तुमची?
सेम गाडी ती अशी की मैदानात गेली की गुलाला येणार म्हणजे येणार गावात.
फौजी, आता तुम्ही ड्युटी वाजता, मग आता मैदान असलं की तुम्ही बघता, लाईव्हलाच बघत असाल.
लाईव्हला कसं ड्युटी बघून बघावं लागतं. ज्यावेळेस मला वेळ नसतो त्यावेळेस फक्त मेसेज टाकलेला असतो ग्रुपवरती, तेवढा बघून आपलं शांतता करायची, नंतर रिप्लाय बघायचा ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस. जर मोकळा असेल किंवा ड्युटी नसेल तर त्यावेळेस कंटिन्यू बघत असतो लाईव्ह.
आता तुमच्यासोबत जे फौजी बांधव असतात तुमच्यासोबतचे, ते काय बोलतात?
त्यांना पण माझ्यामुळं भरपूर नाद लागलेला आहे सगळ्यांना. मी जरी बघितलं नाही तर मला मेसेज करते, रायफल आला, ह्या सेमीमध्ये निघाला, त्या सेमीत बसला, पास झाला, गट पास झाला, किंवा जो नंबर येईल तो नंबर मेसेज करून लगेच सांगतात ग्रुपवरती.
आता जे आता वडकीचं ते मैदान झालं, जे मानाचं मैदान असतं पुसेगावचं, सगळ्यांची इच्छा असते बाबा त्या मैदानाचा गुलाल व्हावा. कसं काय नियोजन चाललंय आता?
हे नियोजन खूप दिवसापासून चालू होतं, पण अचानक नियोजन राहुल पाटलाशी कॉन्टॅक्ट झाल्यामुळं परत दादांनी पण हो म्हटल्यामुळं म्हणलं चला ठीक आहे. आणि महत्वाचं मथुर बैल आहे तसं आहे, त्याचे खूप प्रसिद्धी आहे आणि आम्हाला गरज होती त्या बैलाबरोबर पळायची. आम्ही फक्त गुलालासाठी पळालो होतो, आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की आम्ही एक नंबर करू, पण तो एक नंबर मथुरने आणि रायफलने करून दाखवला.
आता पुसेगावचं मैदान आहे, तुम्हाला गेल्या टायमिंगला गुलालापासून थोड्यासाठी हे झालं होतं, आता कसं काय बघताय?
वंचित राहावं लागलं होतं.
कस
आहे नियोजन चालू आहे, कंटिन्यू गुलाल चालू आहे. एवढीच अपेक्षा रायफल कडून आम्हाला पुसेगावचा फक्त गुलाल हवा आहे बस, बाकी काही अपेक्षा नाही आहे आम्हाला त्याच्याकडून.
तर त्याच्या उंची ही कमी, म्हणजे लहान बैल आहे पण त्याचा पळ जास्त आहे सगळ्या बैलांना.
हा काही असतं, मध्यम बांध्याचा बैल असल्यामुळं कसं जेमतेम आहे आणि त्याला स्पीड खूप आहे आणि कंटिन्यू मध्ये गुलालात असल्यामुळं कसं आहे त्याला ते एक तर सराव पण तसाच आहे चालू.
आणि महत्वाचं म्हणजे आता मध्ये आपण 5 महिन्या मागे गेलो तर त्यानं काय गाजवलं होतं, जाईल त्या मैदानावर गुलाल होता बैल, आणि त्यानंतर सोडं दुखापतीसाठी त्यानं हे झालं, तेव्हा काय माणसं काय बोलायचे तुम्हाला?
माणसांनी खूप हिनवलं, बैल संपला, असं झालं तसं झालं. काही माणसांनी तर अक्षरशः हे पण सांगितलं की बैल इंजेक्शनवर पळतोय, काय असतोय. तर आमचं आम्हाला माहिती होतं की आम्ही काय करतोय काय नाही करत, त्याच्यासाठी मेहनत आम्हाला माहिती होतं, पूर्ण खात्री होती रायफल पुन्हा एकदा आपल्या पायावर उभा राहील आणि पुन्हा एकदा आणखीन महाराष्ट्र गाजवायला सज्ज होईल, आणि ते आता करतोय सध्या.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या भावजी प्रत्येक मुलाखतीत सांगतात की बैल 3 वेळा विकला होता.
पण कुठेतरी घरच्यांमुळे किंवा फॅमिलीमुळे तुम्ही देऊन दिला नाही सगळ्यांनी मिळून.
नाही, बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस व्यवहाराला बसतात त्यावेळेस मित्र इथं नसतोय.
हा.
अचानक कोणी आलं तर कोणी जाईत पण जाऊ पण मानू शकत नाही आपण. तर बसल्यानंतर चालू राहतंय त्यांचं. पण ज्यावेळेस फायनल डिसिजन होत असतं किंवा रात्री आमच्या 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत कॉल चालते, त्यावेळेस आमचं कधीच मत एक झालं नाही, होणार पण नाही शक्यतो, खास करून विकण्याच्या बाबतीत.
आता आता आपण मैदानात बघितलं तर पाच पाच माणसं पकडतात पण बैल ऐकत नाही. पण दावणीला असला की लहान मुलं खेळतात पायामध्ये. काय सांगाल त्याच्याबद्दल की एवढा शान आहे तो?
बरोबर आहे की ज्यावेळेस आपण म्हणतो पैलवान, पैलवान ज्यावेळेस आखाड्यात उतरतो आणि ज्यावेळेस तो आपली कारकीर्द दाखवतो त्यावेळेसच कळतं की पैलवानात दम किती. सेम रायफलचं तसंच आहे, जोपर्यंत घरी आहे तोपर्यंत एकदम शांत असतो, ज्यावेळेस आखाड्यात उतरतो त्यावेळेस सगळ्यांचं प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतो, असं रायफल आहे.
आता तुम्ही खास मैदानासाठी सुट्टी घेतली होती वडकीच्या, त्या मैदानामध्ये बी पण गुलाल दिला आणि आज पण तुम्हाला गुलाल ठेवलं त्यांनी.
होय, नाही, बरोबर आहे की जेव्हा माझी पूर्ण सुट्टी अगदी व्यवस्थित गेली असं मी म्हणायला हरकत नाहीये, कारण ज्या मी मकसद नाही सुट्टी घेतली ती मकसद पूर्ण झालेली आहे. वडकीच्या मैदानात एक नंबर झाला आणि आज परत आणखीन गुलाल करून दिला रायफलने, खूप खुश आहे.
म्हणजे त्याला माहित आहे की बाबा आपला मालक आपल्यासाठी आलाय आणि त्याला गुलाला ठेवलं पाहिजे.
बरोबर आहे की त्याला आपण जेवढा आपण त्याच्यासाठी कष्ट घेतो तेवढं ते सुद्धा मालकासाठी कष्ट घ्यायला कमी करत नाही, बेशक आमच्यापेक्षा जास्तच घेतोय तो कष्ट आणि तो गुलाला ठेवतोय, सगळ्यांना खुश ठेवतोय.
आता पुसेगावचं मैदान येते, त्यासाठी तुमचं नियोजन चांगलंच चालू असेल. त्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.